बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीतर्फे जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी श्याम शिरसाट यांनी उमेदवारी अर्ज भरला असून गेल्या 25 वर्षांपासून जालन्याचा विकास झालेला नसून त्यामुळे जालनेकर त्रस्त झाले आहेत, असा आरोप त्यांनी यावेळी विद्यमान खासदार यांच्यावर केला आहे.
गेल्या 25 वर्षापासून जालन्याचा विकास झालेला नसून त्यामुळे जालनेकर त्रस्त झालेले आहेत, असा आरोप त्यांनी विद्यमान खासदारावर केला आहे. त्यामुळे आता परिवर्तनाची गरज असून मी गावागावामध्ये फिरत असून प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. मला खासदार म्हणून संधी देण्यात आली तर मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी संसदेत करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
माझी थेट लढत माननीय रावसाहेब दानवेजी साहेबांसोबत आहे आणि माझा मेन मुद्दा मराठा आरक्षण आहे आणि असे अनेक प्रलंबित प्रश्न जे आहे जिल्ह्याचे आहेत, जसं डायपोर्ट बंद आहे, स्थानिकांना रोजगार उपलब्ध नाही आहेत, अनेक समस्या आहे, पाणी नाही आहे, आज टँकरनी पाणी जात आहे, अशा अनेक समस्या आहेत ज्याने आज जिल्हा जालना लोकसभा मतदारसंघ त्रस्त आहे, तिथले नागरिक त्रस्त आहे. हे सर्व मुद्दे घेऊन मला संसदेमध्ये जनतेचा प्रतिनिधी म्हणून जायचं आहे आणि या सर्वावर तोडगा काढायचा आहे.
तुम्हाला कोणते प्रश्न महत्त्वाचे वाटतात?
मला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आरोग्य, पाणी, रस्ते, मराठा आरक्षण आणि राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय सुरक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. जाती धर्माच्या नावावरती भांडणं लावून काही पक्ष, काही प्रतिनिधी हे फक्त राजकारण भोगतायत, विकासाच्या नावाने बोंबाबोंब आहे. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये काय विकास नाही, काही पाणी नाही आहे आणि ते 25-25 वर्ष सत्ता भोगतायत, हे चुकीचं आहे. अनेक जिल्ह्याचा प्रतिनिधित्व म्हणून, एक उच्च शिक्षित म्हणून मी प्रतिनिधित्व करण्यासाठी संसदेत जाण्याचा प्रयत्न करतो आहे मायबाप जनतेच्या आशीर्वादाने.
तर तुम्ही गावागावात फिरताय, कसा प्रतिसाद वाटतो तुम्हाला?
एक नंबर प्रतिसाद आहे. गावागावात फिरतोय. मराठा समाज, मी स्वतः मराठा समाजाचा व्यक्ती आहे, दलित समाज, मुस्लिम समाज, सर्व समाजाचे लोक वैतागलेले आहेत सध्याच्या प्रस्थापित लोकांना, त्यांना काहीतरी नवीन चेहरा हवा आहे.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.